तुम्हाला परीक्षा न देता, फी न भरता gharbaslya work from home job पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन जॉब. तुम्हाला यामध्ये कॉलिंग करायची नाही तर चॅटिंगद्वारे काम मिळणार आहे. हा जॉब आहे Zomato Chat Process Job. हो, झोमॅटोसारख्या मोठ्या कंपनीतून तुम्ही चॅटिंगद्वारे कस्टमर सपोर्ट करू शकता आणि घरबसल्या पैसे कमवू शकता. यासाठी तुम्हाला कोणतीही ग्रॅज्युएशन लागणार नाही. तुम्ही बारावी पास असाल तरी तुम्ही या जॉबसाठी पात्र आहात. या जॉबसाठी तुम्हाला इंग्लिश आणि तुमची लोकल भाषा आली पाहिजे. इंग्लिश भाषा येत असेल तर तुम्हाला हा जॉब मिळण्याचे चान्सेस वाढतात आणि तुम्हाला टायपिंग पण यायला हवी. कॉम्प्युटरचे बेसिक नॉलेज असायला हवे, जसे एक्सेल, चॅट टूल्स समजायला हवेत. झोमॅटो चॅट प्रोसेस म्हणजे झोमॅटोच्या ग्राहकांना व्हॉट्सॲप, ॲप चॅट किंवा वेब चॅटवरून सपोर्ट करणे. जेव्हा ग्राहक अडचणीत असतात, जसं की ऑर्डर डिलिव्हरीला उशीर झाला किंवा रॉंग आयटम डिलिव्हर झाला, ऑर्डर कॅन्सल केल्यावर रिफंड मिळाला नाही, तर त्यांच्या क्वेरींना तुम्हाला सोल्युशन द्यायचं असतं. यासाठी तुम्हाला प्रोफेशनल भाषा वापरायची असते. ग्राहकांसोबत एकदम फ्रेंडली पण क्लिअर कम्युनिकेशन करावं लागतं. यामध्ये तुम्हाला कस्टमरसोबत कॉलद्वारे नाही तर फक्त चॅट प्रोसेस करायची असते. या जॉबसाठी टायमिंग काय असतो तर झोमॅटोमध्ये सामान्यतः चोवीस घंटे शिफ्ट असतात, पण तुम्हाला पार्ट टाईम जॉब करायचा की फुल टाईम जॉब करायचा हे तुम्ही ठरवू शकता. काही वेळा विकेंड असला तरी काम करावे लागते. या जॉबमध्ये फ्लेक्सिबल टायमिंग असतो पण शिफ्ट फिक्स असतात. तुम्हाला जी शिफ्ट मिळाली आहे त्याच शिफ्टमध्ये तुम्ही काम करू शकता. या जॉबसाठी सॅलरी किती मिळते तर पार्ट टाईम जॉबवाल्यांना आठ हजार ते बारा हजार मिळतात आणि फुल टाईमवाल्यांना पंधरा हजार ते बावीस हजार रुपयांपर्यंत सॅलरी मिळते. वरून परफॉर्मन्स बोनस पण वेगळा मिळतो. सध्या झोमॅटो काही contract based work from home job देत आहे, ज्यात तुम्ही तुमच्या लॅपटॉपवरून काम करू शकता. पण पुणे, मुंबई, बेंगलोर अशा मोठ्या शहरांमध्ये काही पोझिशन्स ऑफिस बेस्ड पण असतात. आता पाहू की या जॉबसाठी अप्लाय कसं करायचं. नोकरी, अपना यांसारख्या ॲप्सवरून अप्लाय करू शकता. कॉन्ट्रॅक्ट कंपन्या जसं टेलिपरफॉर्मन्स, विप्रो या कंपन्या झोमॅटो कंपनीसाठी काम करतात. या कंपन्यांद्वारे तुम्ही अप्लाय करू शकता. पण अप्लाय करताना सावध राहा की फेक वेबसाईट किंवा व्हॉट्सॲप नंबरवर भरोसा ठेवू नका. तुम्ही जॉबसाठी अप्लाय केल्यावर तुमचा इंटरव्ह्यू होतो. इंटरव्ह्यू साधा असतो, ज्यामध्ये सेल्फ इंट्रोडक्शन, टायपिंग टेस्ट, दोन तीन chat situation handling, basic English grammar आणि कस्टमर सर्व्हिस क्वेश्चन्स विचारले जातात. यामध्ये तुमचा कॉन्फिडन्स आणि सॉफ्ट स्किल्स पाहिले जातात. झोमॅटो चॅट प्रोसेस या जॉबचे गुड पॉईंट हे आहेत की तुम्हाला हे काम घरून करता येतं. बिगिनर्सना चांगली सॅलरी मिळते. तुम्हाला कॉलवर बोलण्याची गरज नाही. जर तुम्ही खरंच एक योग्य आणि घरी बसून करता येणारा जॉब शोधत असाल तर झोमॅटो चॅट प्रोसेस ही खूप छान संधी आहे. या जॉबसाठी रोज थोडा वेळ टायपिंग प्रॅक्टिस करा. लॅपटॉप नसेल तर एक लॅपटॉप घ्या आणि स्टेबल इंटरनेट कनेक्शन घ्या. तुम्ही जर तुमच्या मोबाईल कनेक्शनवर काम केले तर दोन जी बी डाटा तुमचा लगेच संपून जाईल आणि नंतर तुम्हाला काम करता येणार नाही. तुम्ही तुमच्या सॉफ्ट स्किल इम्प्रूव्ह करा. फेक जॉबपासून सावध राहा.
तर मंडळी, आजची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये घर बसल्या पैसे कमवायच्या आणखी संधींसह. धन्यवाद.